अब मुझे अच्छा कहो या फिर बुरा, हर खुदा के सामने काफिर बुरा. कट गया मैं, बट गया मैं, लुट गया, फिर भी कहती हो बुरा, जा फिर बुरा. वैसे दिल में हद से ज़्यादा प्यार है, क्या करूं मैं होता हूँ जाहिर बुरा. बस यही होता है दुनिया के सफ़र में, सब करो अच्छा मगर आखिर बुरा. उर्दू शायरीची नजाकत मांडणारे विश्वनाथ घाणेगावकरांचे मुसाफिर या पुस्तकातील काही ओळी. मराठी माध्यमातून शिक्षण घेत उर्दूकडे वळत वयाच्या तिशीमध्ये दोन चित्रपट प्रदर्शित करत बार्शीच्या विश्वनाथ घाणेगावकर या युवकाने उर्दू शेरोशायरी व गझलची नजाकत मुसाफिर पुस्तकात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. प्रख्यात साहित्यिक व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा बार्शीचे अध्यक्ष सोमेश्वर घाणेगावकर यांच्याकडून विश्वनाथला वाचन व लेखनाचे बाळकडू मिळाले. सोमेश्वर घाणेगावकर हे सातत्याने मराठी साहित्य मंडळ, वीरशैव विद्या संवर्धिनी मंडळ, नाट्य परिषद, जंगम समाज विकास संस्था यांच्या माध्यमातून साहित्य, कला, सांस्कृतिक चळवळीमध्ये रमलेले असतात. या कार्यक्रमांच्या संयोजनातून घाणेगावकर पितापुत्रांना शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, विचारवंत दाजी पणशीकर, नाट्य अभिनेते प्रभाकर पणशीकर, अभिनेते मोहन जोशी, प्रसाद कांबळी, प्रशांत दामले, अविनाश नारकर, सुषमा देशपांडे, मंगला खाडिलकर, अरविंद पटवर्धन यांच्यासारख्या दिग्गजांचा सहवास लाभला. मराठी भाषेचे सव्यासाची शिक्षक असलेल्या घाणेगावकर यांनी विश्वनाथला त्याच्या निसर्गदत्त कल, आवड, अभिरुची यानुसार बहरण्याची संधी दिली. विश्वनाथ मराठी कवितांबरोबरच उर्दूतही लिहित गेला. उर्दूमधील दिग्गज शायर जॉन एलिया, राहत इंदोरी, मुनव्वर राणा, वसीम बरेलवी यांच्या लिखाणाने भारावून जात तो उर्दूकडे आकृष्ट झाला. उर्दू लेखनाच्या शास्त्र आणि मात्रांचे धडे विश्वनाथने कैलासवासी आसिफ सय्यद यांच्याकडून गिरवले. दरम्यान सय्यद यांचा गंडाबंद शागिर्द झालेल्या विश्वनाथची नाळ सय्यद यांच्या अकाली निधनामुळे तुटली, पण त्याचा उर्दूचा ओढा मात्र कायम राहिला. त्यातूनच व्यक्तिमत्व, विविध भावभावना, सभोवतालचा आसमंत यावर त्याने नज्म, शायरी व गझल लिहिल्या.
हा विश्वनाथचा प्रवास आता मुसाफिर या पुस्तकाच्या माध्यमातून बुक लीफ प्रकाशनने ॲमेझॉनवर आणला आहे. आगामी काळातही चित्रपट निर्मिती, मराठी व उर्दूतून साहित्य लेखन या प्रांतात आपली भटकंती कायम राहणार असल्याचे विश्वनाथने यावेळी सांगितले आहे. विश्वनाथच्या या भटकंतीला बार्शी टुडेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.